Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आपण नाक्यावर आल्यानंतर आहे ना, आपल्याला एक भाडं लागलेलं आहे. तर इथं जे दामोदर नगर आहे ना, दामोदर नगरवरून काही या भांडे ना, भांडे भांडे ते भांडे घेऊन आहे ना आपल्याला सिडकोमध्ये पोहोचवायचे. ते ते बघा, त्यासाठी आपण इथं आलेलो आहे बघा. हे बघा, हे हे जे शेगड्या वगैरे नाही आहे, शेगडे काय टेबल आहे, हे आपल्याला हे भाडं मिळालेलं आहे. चला, इथं आलेलो आपण वेदांतमध्ये. हे मटेरियल खाली करायचं आहे आता आणि काही मटेरियल अजून थोडं पुढं खाली करायचं आहे. तर मित्रांनो बघा, आपण आता इथे वेदांतमध्ये ना हे केटरिंगचं मटेरियल आहे ना खाली करण्यासाठी आणले बघा. वेदांत हा आजूबाजूचा परिसर बघा. तेव्हा उंच उंच हॉटेल आहे बघा. तिकडे एक उंच हॉटेल आहे आणि हे एक उंच हॉटेल आहे बघा. छान परिसर आहे ना एकदम. हे बघा, हे मटेरियल खाली करायला आता आपण इथं खाली करायचं आहे आणि काही पुढं न्यायचं आहे. बघा, ते केटरिंगचं मटेरियल नाही तर उतरून राहिलं बघा ते आता. तर मित्रांनो, हे जे उरलेलं मटेरियल आहे ना, हे आपल्याला ते बालाजी केटरर्स आहे ना औदुंबर चौकामध्ये, तिथं सोडायचं आहे. चलो, हे बघा मित्रांनो, इथं आता उरलेले मटेरियल आहे ना ते केटरिंगचं इथं खाली करायचं आहे. बालाजी केटरर्स आहे ना इथं. हे बघा. मित्रांनो, आपण ते बालाजी केटरर्सचं भाडं आहे ना ते दामोदर नगरवरून घेऊन आहे ना आणि ते वेदांत मंगल कार्यालय आणि त्यांचं गोडाऊन, बालाजी केटरर्सचं गोडाऊन, अशा दोन ठिकाणी सोडून आपण आता नाक्यावरती आलेलो आहे. हा बघा आपला नाका. तर मित्रांनो, आता जवळजवळ 2:45 वाजलेले आणि खूप भूक लागलेली जबरदस्त. खूप वेळ झालेला जेवणाला आणि भूक जबरदस्त लागली. तर हे बघा, आज आपल्याला भेंडीची भाजी, पोळी आणि रव्याचा लाडू आलेला आहे. तर चला मित्रांनो जेवायला. ओके. तर मित्रांनो, आपण आता नाक्यावर आलेलो आहे आणि आपल्याला एक भाडं मिळालं आहे. घर सामानाच्या 2 ते 3 ट्रिप आहे. तर बघा, इथं आलेलो लोडिंगसाठी.
मित्रांनो, तिकडं लोडिंग झाल्यानंतर आहे ना, आता बघा इथं खाली करताय बघा. हा बघा इथला परिसर. हे बघा मित्रांनो, आपली गाडी खाली झालेली बघा. हे बघा, खाली झालेली बघा. जाऊया आता आपण नाक्यावर. हॅलो मित्रांनो, तर मित्रांनो आता आपण त्या घरसामानाच्या 3 ट्रिपा मारून आहे ना आपण आता नाक्यावरती आलेलो आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आज आपल्या 2 ट्रिपा झाल्या दिवसभरामध्ये. तर तुम्हाला हा प्रवास कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये करा. आणि मित्रांनो हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.